सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. शनिवार दिनांक एक फेब्रुवारी या दिवशी गणेश जयंती आहे. म्हणजे गणेशाच्या जन्माची तिथी, जशी आपण रामनवमी साजरी करतो, कृष्ण जन्मी साजरी करतो, त्याप्रमाणे गणेश गणेश जयंती या दिवशी साजरी करण्याची सगळीकडे पद्धत आहे. आणि मग आपल्या या ठिकाणी आपण त्या दिवशी गणेश जयंतीचा एक उत्सव साजरा करणार आहोत. गणेशाच्या स्थापनेला वेळ आहे, पण आत्ता जो आहे ते एक आपण दरवर्षी जी गणेशाची पूजा करत असतो ती गणेशाची पूजा या ठिकाणी आपण करणार आहोत. तर आता दरवर्षी आपण गणेशाची पूजा करतो म्हणजे काय करतो, फक्त गणपतीला अभिषेक करतो आणि नंतर महाआरती करतो. तर यावेळेला मात्र आपण थोडंसं स्वरूप जरा मोठ्या स्वरूप मोठ्या प्रमाणात घेणार आहोत. यावेळेला आपण यज्ञ करणार आहोत, ज्याला गणेश याग असं म्हणतात. आता हा जो गणेश याग आहे, या गणेश यागामध्ये अकरा जोड्या पूजेला बसवाव्या लागतात. अकरा जोड्यांच्या आतून संपूर्णपणे पूजा केली जाते. ही जी पूजा असते ती पहिल्या प्रथम गणेशाची पूजा असते. गणेशाला पहिल्यांदा अभिषेक होईल, नंतर मग कलश, ज्याला वरुण कलश म्हणतात, त्या वरुण कलशाची पूजा असेल. नंतर मग सोळा मातृका म्हणजे सोळा देवींची पूजा असेल. नंतर मग नवग्रहांची पूजा असेल आणि मग नंतर मग यज्ञ होईल, ज्याला गणेश याग म्हणतात. या गणेश यागामध्ये गणपतीच्या मंत्राच्या आहुती दिल्या जातील. एकशे आठ आहुती त्यावेळेला दिल्या जातील. आणि मग तेच अकरा जणं जे पूजेला बसणार आहेत, हेच अकरा जणं यज्ञासाठी सुद्धा, होमासाठी सुद्धा तेच यजमान असतील. आणि मग यांच्याकडून आपण हा संपूर्ण यज्ञ या ठिकाणी करणार आहोत. या गणेश यागामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे हे अस हे असतात, आहुती ज्या असतात त्या पहिल्या प्रथम म्हणजे समिधा, ज्या वेगवेगळ्या आपण समिधा गोळा करतो, आपण वनस्पती गोळा करतो त्यांच्या समिधा, त्यानंतर तूप, त्यानंतर काळे तीळ, आणि काळे तीळ झाल्यानंतर मग होमपुडा ज्याला म्हणतात, की ज्याच्यामध्ये होमपुडा म्हणजे सगळे वेगवेगळ्या पद्धतीच्या वनस्पतींचा भुगा असतो, या सर्वांच्या आहुती त्या ठिकाणी दिल्या जातात. मग या अकरा जोड्या त्यावेळेला बसतील आणि अकरा जोड्यांच्या आतून ही पूजा संपूर्णपणे होईल, हा यज्ञयाग होईल. हा संपूर्ण विधी साधारणतः तीन ते साडेतीन तासाचा हा विधी आहे आणि हा मोठ्या प्रमाणात होईल. सगळीकडे ज्या ज्या ठिकाणी मोठमोठे गण गणेशाची मंदिर आहेत त्या त्या ठिकाणी सगळीकडे हे गणेश जयंती साजरी केली जाते. आज आपण या ठिकाणी सुद्धा साजरी करणार आहोत. जे सगळे गणेश भक्त आहेत, या गणेश भक्तांचं श्री गणेशांनी कल्याण करावं यासाठीच आहे. नुसतंच गणेश भक्तांचं नाही तर संपूर्ण विश्वाचं कल्याण करावं ही सुद्धा त्याच्यामध्ये अपेक्षा आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी गणेश जयंती साजरी करत आहोत, गणेश जयंतीचा याग करत आहोत. आता हा जो याग आपण चालू करत आहोत, या यागामध्ये फक्त त्या अकराच लोकांनी सहभागी व्हायचं असं नाही, आपण सर्वांनी सुद्धा या ठिकाणी यायचं आहे. आपण सर्वांनी सुद्धा त्या तीन तासामध्ये या ठिकाणी जर थांबलात आणि यथायोग्य आपल्याला जी काही मदत करता येईल या ठिकाणी ती मदत जर आपण केली तर त्या मदतीचा निश्चित फायदा होईल. कारण आपण हे पुढे जे गणेश मंदिर वाढवित आहोत त्या गणेश मंदिराच्या याच्यामध्येच आपण तो सगळा खर्च करणार आहोत. आणि म्हणून सगळ्यांनी या ठिकाणी यावं, जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी यावं आणि जेवढी मदत करता येईल आपल्या दृष्टीने गणेशाला जेवढी मदत करता येईल तेवढी आपण मदत करावी, हीच आपल्याकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.
नमस्कार.
akole येथे अगस्ती ऋषींच्या आश्रमाच्या जवळच अकोलेकरांच्या इच्छेनुसार विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून श्री इच्छामणी महागणपती मंदिराचं बांधकाम सुरू आहे. हे मंदिराचं बांधकाम पूर्णपणे श्रद्धाळू असणाऱ्या भाविकांच्या आर्थिक आणि वस्तुरूप मदतीच्या माध्यमातून सुरू आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्याला या देशामध्ये अतिशय पुण्यकाळ की ज्याच्यामध्ये प्रयागराजचं महाकुंभ सुरू आहे. या पवित्र कालावधीमध्ये योगायोगानं एक फेब्रुवारीला गणेश जयंती येत आहे आणि इच्छामणी महागणपतीच्या समोर आपण या निमित्तानं एक मोठा यज्ञ करत आहोत आणि त्या माध्यमातून भाविकांना आदरणीय गुरु धर्माधिकारी सरांनी निमंत्रण दिलंच आहे. परंतु या मंदिराचं सुमारे दीड कोटीचं प्रस्तावित असणारं बांधकाम आपल्या सर्वांच्या मदतीनं आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि हे सगळं आपल्या सर्वांच्या मदतीनंच आत्तापर्यंत शक्य झालेलं आहे. आज या यज्ञाच्या आव्हानाच्या माध्यमातून मी सर्व श्रद्धाळू भाविकांना पुनश्च एकदा आव्हान करतो, विनंती करतो की आपण यथाशक्ती हे मंदिराचं बांधकाम पूर्ण होण्यासाठी त्या ठिकाणी सढळ हाताने मदत करावी. आपली मदत रोख स्वरूपात, वस्तू स्वरूपात सुद्धा या ठिकाणी स्वीकारली जाईल. श्री गणेशांचं मंदिर, त्याच्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मृतिस्थळ आणि एक संस्कार भवन अशा प्रकारचा आपला त्या ठिकाणी थोडासा आराखडा आहे. या आराखड्याच्या माध्यमातून, या मंदिराच्या माध्यमातून सा समाज उपयोगी कामं चालावीत, समाजाच्या कल्याणाकरता ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या गोष्टी करता याव्यात, यासाठी ह्या मंदिर उभारणीचा उद्देश आहे. अशा या समाज उपयोगी कामासाठी आपण सर्व सढळ हाताने मदत करावी असं आव्हान मी पुनश्च एकदा आपल्याला करतो आणि थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.